नमस्कार, जागल्या भारत डॉट कॉममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी मिलिंद धुमाळे. काही वेळापूर्वी एक बातमी आली होती, लोकशाही न्यूजवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. लोकशाही न्यूजवरती मागच्या वेळीसुद्धा कारवाई झाली होती, आपल्या सर्वांना माहिती आहे. भाजपचे खासदार मुलुंडचे किरीट सोमय्या यांचा एक व्हिडिओ, जो ज्या व्हिडिओमुळे महाराष्ट्रात आणि देशातसुद्धा खळबळ उडाली होती, तो व्हिडिओ लोकशाही न्यूजने प्रसारित केला होता आणि त्यानंतर त्यांच्यावर भाजपच्या केंद्र सरकारकडून कारवाई करण्यात आली होती. त्याच्यानंतर गेल्या चार महिन्यापासून लोकशाही न्यूजवरती वॉच ठेवला जात होता, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जात होते, असं लोकशाहीचे संपादक कमलेश सुतार यांनी त्यांच्या काही वेळापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे.
पुन्हा एकदा लोकशाही चॅनलला बंद करण्याचे आदेश केंद्राच्या केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून आले. लोकशाही चॅनलचं लायसन्स रद्द करण्याचा निर्णय माहिती प्रसारण खात्याने घेतला आहे.
त्यांच्यावर नेमकी कारवाई का झाली? या अगोदरसुद्धा कारवाई झाली आहे. म्हणजे किरीट सोमय्या यांचा जो व्हिडिओ होता, जो खळबळजनक व्हिडिओ टाकल्यानंतर, शेअर केल्यानंतर तो प्रसारित झाल्यावरती त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, त्यांचं प्रसारण थांबवण्यात आलं होतं. त्या कारवाईच्या विरोधात त्यांनी न्यायालयातसुद्धा दाद मागितली होती आणि न्यायालयाने ती कारवाईला स्थगिती दिली होती. त्याच्यानंतर काही काळ गेल्यानंतर मला वाटतं त्याच्यानंतर आता ही दुसरी कारवाई त्यांच्यावरती झालेली आहे. कमलेश सुतार यांचं असं मत आहे की ज्या काही गोष्टी होत्या, म्हणजे जे त्यांना कागदपत्र मागण्यात आले होते किंवा जो काही मुद्दा होता तो सॉर्ट आउट झाला असता, त्यांना विचारण्यात आल्या होत्या गोष्टी, परंतु केंद्राचं जे केंद्राचं जे ब्रॉडकास्टिंग माहिती आणि प्रसारण मंत्रालय आहे त्यांच्याकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. कमलेश सुतार यांनी या कारवाईच्या संदर्भात स्पष्ट करताना सांगितलं की त्यांच्याकडे लायसन्सच्या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे. लोकशाही न्यूजला या कारवाईसाठी तीस दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून या संदर्भात लायसन्सच्या संदर्भात त्यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे. मला एक आश्चर्य याचं वाटतं की इतर जे मेनस्ट्रीम मीडिया आहेत, ज्याला सो कॉल्ड गोदी मीडिया म्हटलं जातं, त्या मीडियावरती अनेक प्रकारच्या बातम्या असतात. समाजात दुफळी निर्माण करणाऱ्या बातम्या असतात, समाजविघातक बातम्या असतात आणि यासोबतच फेक बातम्या असतात. त्या अनेक वेळा आपण पाहिलं आहे, म्हणजे त्या बातम्यांवरती, त्या वाहिन्यांवरती आलेल्या बातम्या आणि प्रत्यक्षात असलेली बातमी किंवा प्रत्यक्षात असणारी वस्तुस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे किंवा तसं काही प्रत्यक्षात घडलंच नव्हतं, अशासुद्धा बातम्या अनेक वेळा आपण पाहिल्या होत्या. आणि सोशल मीडियातून त्या बातम्यांचं फॅक्ट चेकिंग केलं गेलं होतं. आल्ट न्यूजसारखी जी फॅक्ट चेक करणारी माध्यमं आहेत त्यांनीसुद्धा या फॅक्ट चेकच्या माध्यमातून या बातम्यांचा पर्दाफाश केलेला आपण पाहिला आहे, वेळोवेळी पाहिलेला आहे आणि सातत्याने पाहिलेला आहे. तरीसुद्धा सातत्याने या चॅनल्सकडून, मेनस्ट्रीम मीडियाकडून अशा प्रकारच्या बातम्या सतत चालवल्या गेल्यात. विशिष्ट समुदायाला टार्गेट करून त्या लोकांनी बातम्या चालवल्या, त्यांचा नरेटिव्ह सेट करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आपण अनेक वेळा पाहिला होता. आणि या अगोदरचे जे सरन्यायाधीश होते व्ही एन रमन्ना यांनीसुद्धा त्या संदर्भात प्रसारमाध्यमांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली होती. गोष्ट म्हणण्यापेक्षा कानपिचक्या दिल्या होत्या आणि ॲडवाईस केली होती की तुम्ही जबाबदारीने पत्रकारिता केली पाहिजे. असं असताना मेनस्ट्रीम मीडियावर मात्र कारवाई होताना दिसत नाही आणि ज्या काही समाजात ध्रुवीकरण करणाऱ्या, दुफळी माजवणाऱ्या बातम्या असतात त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आल्याचे आपल्याला दिसत नाही. मध्यंतरी बिहारमध्ये अशा प्रकारची कारवाई करण्यात आली होती. एक यूट्यूबर होता कश्यप नावाचा, त्याच्यावरती प्रकारच्या गोष्टी घडल्या होत्या. त्या अनुषंगाने ज्या काही फेक न्यूज चालवण्यात आल्या होत्या आणि त्याला एक विशिष्ट रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, त्या संदर्भात कारवाई करून त्याला अटक करण्यात आली होती. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथे भाजपचं सरकार नव्हतं, नितीश कुमार यांचं सरकार होतं, त्यामुळे ही कारवाई होऊ शकली आणि त्या कश्यपला कमीत कमी सहा महिने तुरुंगवास झाला होता, त्याच्यानंतर त्याला बेल वगैरे मिळाली. मला असं म्हणायचं आहे की मग सत्तेवर जो पक्ष आहे भाजपा, तो या मेनस्ट्रीम मीडियावर कारवाई का नाही करत? तो मेनस्ट्रीम मीडिया सत्ताधारी पक्षाला म्हणजे भाजपला प्रश्न विचारत नाही, अडचणीचे प्रश्न विचारत नाही, एखादी घटना घडली त्याच्यावरती प्रश्न विचारत नाही. सगळीकडे फक्त असं वाटतं की हा मेनस्ट्रीम मीडियाच भाजपचा प्रचार मीडिया आहे की काय, अशी परिस्थिती, असं चित्र समाज माध्यमात पाहायला मिळतं, मेनस्ट्रीम मीडियामध्ये पाहायला मिळतं. त्याच्यामुळे या कारवाईच्या संदर्भात एक पक्षपाती दृष्टिकोन असल्याचं आपल्याला अनेकांना असं वाटतं आणि अनेकांनी त्याच्यामध्ये निषेधसुद्धा केलेला आहे. म्हणजे आपण जागल्या भारतच्या फेसबुक पेजवर सुद्धा ही बातमी शेअर केल्यानंतर किंवा कमलेश सुतार यांच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपण चॅनल लोकशाहीच्या चॅनलवरती जेव्हा आपण बघितलं असेल तर तिथेसुद्धा सामान्य लोक निषेध व्यक्त करतायत, या कारवाईचा निषेध करतायत. एक मला गंमत तुम्हाला दाखवायची आहे. सुदर्शन न्यूज चॅनल नावाचा एक चॅनल आहे सुदर्शन, आणि मध्यंतरी एक घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झालेली आणि त्याच्यामध्ये एक तणाव निर्माण झाला होता दोन समाजामध्ये. त्यावेळी या चॅनलकडून फेक बातम्या आणि एक विशिष्ट अजेंडा चालवला गेला होता आणि समाजात वितुष्ट निर्माण होऊ नये, समाजामध्ये दुफळी निर्माण होऊ नये, कोणतेही हिंसात्मक घटना घडू नये यासाठी सेफ्टी मेजर्स म्हणून, प्रिकॉशन म्हणून तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी, तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी सुदर्शन चॅनलच्या त्या पत्रकारांवरती कारवाई केली होती, त्यांना अटक केली होती. परंतु गंमत अशी आहे की त्या पत्रकारावरती काही कारवाई झाली नाही. सुदर्शन चॅनलवरती कोणत्या प्रकारचं कंटेंट येतं, कोणत्या प्रकारच्या बातम्या चालतात आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु या पत्रकारावरती कोणत्याही प्रकारची कारवाई न होता ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या पत्रकारावरती कारवाई केली होती की बा तू ज्या बातम्या करतोय त्या बातम्या समाजात हिंसा पसरवू शक शकतात, तू ज्या बातम्या करतोयस त्या समाजात हिंसा पसरवू शकतात किंवा वितुष्ट निर्माण करू शकतात, एक प्रकारचं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. असं असताना त्याच्यावर केली गेलेली कारवाई, या कारवाईसाठी त्या पोलीस अधिकाऱ्यांच्याच बदल्या करण्यात आल्याचं स्वतः सुदर्शन चॅनलने ट्विट करून, म्हणजे आता एक्स आहे, पूर्वी ट्विटर नाव होतं, तर त्या ट्विटरवरती ट्विट करून त्याने ही माहिती स्वतः दिलेली आहे की या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी वैयक्तिक निजी स्तरावरती अशा प्रकारचं मानसिकतेतून कारवाई केली, अशा प्रकारचा रंग देण्यात आला. वास्तविक आपल्या सर्वांना माहिती आहे मध्यंतरी ज्या या यात्रा काढण्यात आल्या होत्या आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी पेटवा पेटवीच्या चालू झाल्या होत्या. तर समाजात या गोष्टी घडू नयेत म्हणून अशा प्रकारची कारवाई करण्यात आली होती, परंतु पोलिसांवरतीच त्या प्रकारची कारवाई करण्यात आल्याचं स्वतः सुदर्शन चॅनलने आपल्याला दाखवून दिलं. म्हणजे काय चालू आहे तुम्हीच विचार करा. हा न्याय आहे, हा ही लोकशाही आहे, हे प्रामाणिकपणे सगळं चाललंय का, याचा विचार जनतेने केला पाहिजे की हे नेमकं काय चाललंय. तर याच्यामध्ये सर्वात मोठा रोल प्ले करतो तो विरोधी पक्ष. आणि मला त्याच्यावरती जाम म्हणजे आश्चर्य वाटतं आणि खंतही वाटते. खंत याची वाटते की बा तुम्ही विरोधी पक्ष आहात, म्हणजे विरोधी पक्ष हा एक प्रकारचा सत्ताधारी पक्षच असतो जो सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवतो. म्हणजे सत्ताधारी पक्षाने केलेल्या चुका किंवा सत्ताधारी पक्षाकडून लोकांच्या अहिताच्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यावरती अंकुश ठेवणं याचं काम सत्ता वि विरोधी पक्ष करत असतो. परंतु हा विरोधी पक्ष महाराष्ट्रात काय देशात सुद्धा मला दिसत नाही. तुम्ही स्वतः विचार करा, काँग्रेसच्या राहुल गांधींच्या ज्या काही यात्रा मध्यंतरी आता काही महिन्यांपूर्वी निघाल्या, त्या यात्रा जर सोडल्या तर तुम्हाला गेल्या दोन हजार चौदापासून विरोधी पक्ष देशात दिसला का? त्याचं अस्तित्व तरी दिसलं का? आणि ह्या ज्या काही यात्रा आहेत त्या यात्रासुद्धा भारत जोडो यात्रा जरी असल्या तरी तो एक पक्षी अजेंडा जास्त वाटतो, काँग्रेसचा अजेंडा जास्त वाटतो. त्याच्यामध्ये लोकांचे प्रश्न मांडणं, त्याच्यातून एक जन आंदोलन निर्माण करणं या गोष्टी कुठेच दिसत नाहीत. त्याचप्रकारे विरोधी पक्षाने आजवर कोणतंही जन आंदोलन उभं केल्याचं मला तरी दिसलेलं नाही आहे. तुम्हाला दिसलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा की या या दिवशी या या तारखेला ह्या प्रश्नावरती विरोधी पक्षाने जन आंदोलन उभं केलं, देशव्यापी आंदोलन उभं केलं आहे, अशा प्रकारची एखादी घटना, एखादी एखादा मोर्चा, आंदोलन केलेलं नक्की कळवा, कमेंट करून सांगा. असेल तर मला ते बघायला नक्की आवडेल. हां, काही आंदोलनं देशव्यापी आंदोलनं झाली, देश स्तरावर झाली, देश पातळीवरती झाली, शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालेलं आपण पाहिलं आहे. शिवाय एन आर सीचा जो मुद्दा होता त्याच्यावरती आंदोलनं झालेली आपण पाहिलेली आहेत. दिल्लीमध्ये आंदोलनं झालेली आपण पाहिले. परंतु ही आंदोलनं विरोधी पक्षाने केलेली नव्हती, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, ही लक्षात घेतली पाहिजे. ही आंदोलनं त्या त्या घटकांनी, संबंधित घटकांनी केलेली होती. म्हणजे एन आर सीचं जे आंदोलन होतं, सी ए एचं जे आंदोलन होतं, ते आंदोलन मुस्लिम समाजाकडून सर्वात जास्त बहुसंख्येने मुस्लिम समाज होता आणि त्यांच्या पुढाकाराने ते आंदोलन करण्यात आलं होतं. दुसरीकडे शेतकऱ्यांचं जे आंदोलन होतं ते शेतकरी संघटनांनी, म्हणजे राकेश टिकैत हे त्याचे सर्वेसर्वा होते, ते लीड करत होते, त्यांच्या नेतृत्वात ते आंदोलन झालेलं आहे. की मग विरोधी पक्ष कुठे आहे याच्यामध्ये? विरोधी पक्षाचं अस्तित्वच नाही आहे.
मी फेसबुक पोस्टसुद्धा केली होती, त्याच्यातसुद्धा मी हा प्रश्न किंवा हा मुद्दा उपस्थित केला होता की आपल्या देशामध्ये विरोधी पक्ष नावाची गोष्ट उरली आहे का, हा जिन्नस आहे का, की हे दगड कुठल्या चिखलात रुतून बसलेले आहेत. मी हे का म्हणतो, कारण मला विरोधी पक्षाकडून अपेक्षा आहे ना, अपेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांची जबाबदारी आहे, त्याची जाणीव करून द्यायला पाहिजे त्यांना. जर ही लोकं त्यांची जबाबदारी पार पाडणार नसतील तर मग लोकशाही उरणार कशी? लोकशाहीला वाचवणार कोण? जनता वाचवणार? ठीक आहे, जनता वाचवू शकते, पण जनता कधी वाचवणार? जनतेला आवाज पाहिजे ना, जनतेला प्लॅटफॉर्म पाहिजे, जनतेला माध्यम पाहिजे. जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरू शकते का? त्याच्यासाठी काहीतरी त्यांना चॅनल पाहिजे, त्याशिवाय ते गोष्टी करू शक होऊन घडणार नाही आहेत या गोष्टी. त्यासाठी विरोधी पक्ष लागतो, एखादा पक्ष लागतो, एखादी संघटना लागते, एखादी संस्था लागते, त्या माध्यमातून या गोष्टी घडत असतात. परंतु असं काही घडताना दिसतच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये विरोधी पक्ष हा झोपलेला आहे, तो अजगरासारखा झोपलेला आहे आणि त्याला लोकशाहीचं देणं घेणं नाही आहे. फक्त त्याला स्वतःची सत्ता यावी यासाठी, अरे मी म्हणतो तुम्हाला सत्ता तरी यायची आहे तर त्या सत्ता येण्यासाठी तरी तुम्ही धडपड करा, रस्त्यावर उतरा, जनतेचे प्रश्न घेऊन उतरा. तसं तुम्ही करतच नाही. निदान सत्तेसाठी सत्तेसाठी तरी आंदोलन करा तुमच्या, हे सुद्धा नाही होत तुमच्याकडून. तुम्ही लोकां लोकांची वाट बघता, लोकं बोलतील, लोकं आपले सोशल मीडियात बोलत राहतात, सगळे इंडिव्हिज्युअल लेवलवर, वै वैयक्तिक स्तरावरती आम्ही बोलतो, लोक बोलतात, ते तेवढ्यापुरता निषेध व्यक्त करतात, ते आजच्यापुरतं राहतं आणि दुसऱ्या दिवशी रद्दी होऊन जातं. त्याचा इम्पॅक्ट होत नाही ना, म्हणजे देश पातळीवरती इम्पॅक्ट होत नाही त्याचा. यासाठी विरोधी पक्ष लागतो आणि आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे, आपल्याकडे अध्यक्षीय लोकशाही नाही आहे किंवा आपल्याकडे द्विपक्षीय लोकशाहीसुद्धा नाही आहे. आपल्याकडची संसदीय लोकशाही ही सर्वांसाठी आहे, सर्व पक्षांसाठी आहे. त्यात विरोधी पक्ष आला, विरोधी पक्षात अनेक पक्ष आहेत. आता इंडिया जोडो आघाडी निर्माण झालेली आहे, त्याच्यामध्ये सर्व विरोधी पक्ष आहेत. अस्तित्व कुठे आहे त्यांचं? इंडिया आघाडी झाली आहे, त्याच्यामध्ये जागा वाटपचा आणि पुढे काय करणार, कसं करणार, काय दिशा आहे, त्याच्यावरती खल चालू आहे, त्याच्यावरती प्र जांगडगुत्ता चालू आहे सगळा. म्हणजे कशात काय नाही, फाटक्यात पाय अशातली गत झालेली आहे. अशा प्रकारच्या बातम्यासुद्धा येत येत आहेत. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रात जो महत्त्वाचे पक्ष आहेत, वंचित आघाडी, बहुजन आघाडी असेल किंवा इतर अशा पक्षांना घेण्यास ही लोक उत्सुक नाही आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष हा खरोखर भाजपच्या विरोधात आहे, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आहे की त्याला मिळालेला आहे? सिंडिकेट पॉलिटिक्स चालू आहे. देशामध्ये विरोधी पक्ष नसणं ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नसणं ही धोकादायक गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की विरोधी पक्षाने त्याचं अस्तित्व दाखवलं पाहिजे आणि जबाबदारीने वागलं पाहिजे आणि जनतेच्या प्रश्नावरती आवाज उठवला पाहिजे. जांभळाच्या झाडाखाली बसून तोंड वासून जांभूळ माझ्या तोंडात पडेल आणि मग मला खायला मिळेल अशी मानसिकता विरोधी पक्षाने ठेवू नये. त्यामुळे तुमची जबाबदारी सामान्य जनतेपेक्षा मोठी आहे आणि साधी गोष्ट आहे की भाजपला पर्याय काय आहे? तो पर्याय सक्षम असला पाहिजे, तो जनतेच्या प्रश्नावरती, मूलभूत गरजांवरती आवाज उठवणारा असला पाहिजे, तरच जनता तुम्हाला साथ देईल ना. जर तुम्हीच झोपलेले असाल तर तुमचा पर्याय म्हणून विचार जनता का करेल? हाही विचार केला पाहिजे विरोधी पक्षाने. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुक ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला यापुढे पाहायला मिळतील. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि jaglya bharat या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा, व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या ग्रुपमध्ये शेअर करा. मी आपली रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.